तर आज आम्ही पिंजार सगळं आणून वर होळी घातली आणि बाकीच पॉवर टिलर वरती आणला. फायनली त्याचं काम संपलेलं आहे. माणसापेक्षा जास्त काम करतो. तर चला, आमच्या शेतामधली मेथी आईने पेरलेली आहे ती दाखवतोय. हे शेंगा आहेत, चवळीच्या शेंगा, चवळीच्या. या बकऱ्यांचा पाला, बकऱ्यांसाठी. आणि या शेवग्याचा. हे वरण्याचा आणि या भोपळीचा. आणि ही कारली, कारलीला अजून काय नाही आलं. आणि ही शेतातली भेंडी, याचं सांबर छान होतं. काटेरी भेंडी म्हणतात त्याला. काटा असतात खूप. मला खूप भीती वाटते ते काढायला. खायचंय तर करायला लागणार. शेतकरी उपाशी मरणार नाही एवढं मात्र खरं आहे. काहीही पेरून खाऊ शकतो. कष्ट केलं की फळ. हेच तुमच्या समोर फळ. भेंड्या लागलेत. एकदा दोनदा खाल्ला आम्ही. तुरींना अजून नाही आणलं काय, खालच्या तुरींना आले. एवढं पिंजर आज आम्ही ठेवलं आणून, होळी घातली त्याची म्हशींसाठी. तर चला तुम्हाला मेथी दाखवते शेतामधली. ही आहे आमच्या आईने पेरलेली मेथी, ओरिजिनल शेतामधली. एक भाजीची होईल, नेक्स्ट टाइम नंतर परत पेरायचे. हे शेंगा आहेत तुम्हाला आता दाखवलेल्या, चवळीच्या शेंगा, चवळीच्या. पहिला आम्ही खूप खायचो, खूप खायचो लोकांच्या आपण. <laughs> मज्जाच वेगळी होती. आता असून पण खावत नाही. आणि वरण्याला आता फुलं पण आलेत आणि लागलेत पण थोडे शेंगा. तर चला, मेथी काढूया आज. आणि आमच्या आईने कोथिंबीर पण पेरले. काल पाणी दिलं म्हणून आज पाणी नाही दिले. शेता मेथी, मेथी नाही, कोथिंबीर, सॉरी, कोथिंबीर आहे. कोथिंबीर खूप महाग झाले. मेथी मेथी करून मला ही पण मेथीच आठवते. <laughs> सॉरी त्याच्यासाठी. तर चला, आता ओरिजिनल मेथी काढूया. शेतकरी काहीही करून पिकू शकतो आणि खाऊ शकतो, पोट भरू शकतो. खरं आहे ना? अशी माती किती हिरवीगार मस्त आहे आणि याची चव पण वेगळी असते ना, जी बाजाराला औषध वगैरे टाकून पिकवतात ती आणि ही ओरिजिनल. ह्याला औषध वगैरे काही नाही मारलं नाही. तिथून एवढे एक भाजीची होऊन जाईल. तर मी आता काढते ह्याच्यामध्ये. आईने पूर्ण शेताला हिरवगार केले. तर चला, बाय सर्वांना. कशी वाटली आमच्या शेतातली मेथी आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. खरं आहे ना, शेतकरी उपाशी राहू नाही शकत. लॉकडाऊनमध्ये सगळ्यांनी बघितलं असेल. तर चला, बाय. किती छान व्ह्यू आहे. तिकडे चवळीच्या शेंगा आहेत पूर्ण. बाय.
वाटले का होते काढते. काढावं सगळं जिथल्या तिथं रानाला ह्याला हात लावावा तर ते खायला गावतंय, केल्या बगर गावतंय ते लक्ष.
मी करायच्या आधी खाईत असतो.
होय.
होय, होय.
पडतं यावर आकाशात.
हं.
करायच्या आधी मग काय करता तोस? करायच्या आधी खातो तर रिक्षाने यायला पडलं.
मेथी, चवळी.
चवळी.
आधी व्हिडिओ केलाय मी. मला वाटतं दाखवा.
चवळीच्या शेंगा आलेत.
पहिला केलाय मी.